शुक्रवारी यंदाच्या हंगामातील सर्वोच्च 43.2 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली असून दुपारी 3 नंतर आभाळ आल्यानं सोलापूरकरांना दिलासा मिळाला.
हवेतील आर्द्रता कमी झाल्यानं गेल्या आठवडाभरापासून सोलापूर शहर परिसराच्या तापमानात वाढ होत आहे. गुरुवारी सोलापूर शहराचं तापमान 42.8 अंश सेल्सिअस इतकं होतं. दरम्यान शुक्रवारी तापमानानं 43 अंश सेल्सिअस ओलांडला असून यंदाच्या हंगामातील सर्वोच्च 43.2 अंश सेल्सिअस इतकी नोंद हवामान खात्याकडे झाली होती. प्रचंड उन्हामुळं आणि उकाड्यानं सोलापूरकर त्रस्त झाले होते. त्यातच काही भागात वीज गेल्यानं उकाडा असह्य झाला होता. रस्त्यावर नेहमीपेक्षा कमी वर्दळ होती. लिंबू सरबत आणि मस्तानी पिण्यासाठी गर्दी झाली होती. सात रस्ता परिसरात सरबत विक्रीच्या गाड्यांवर गर्दी दिसून आली. दरम्यान दुपारी 3 वाजल्यानंतर आभाळ आल्यानं सोलापूर शहरवासियांना दिलासा मिळाला. काही भागात पावसाचा शिडकावा देखील झाला.